गणेश चौक हरिओम कलेक्शन शेजारी डॉक्टर करुणा केशवानी तुलस्यानी यांच्या दातांच्या दवाखान्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रथम सत्यनारायण पूजा आणि आरती करून डॉक्टर करुणा तुलस्यानी आणि त्यांचे पती हितेश तुलस्यानी यांनी प्रमुख पाहुणे जवाहरलाल बथानी यांच्या हस्ते फीत कापण्यात आली. शुभारंभाच्या कार्याप्रसंगी सर्वांनी देवाला प्रार्थना केली.
न करे आसायूं आसवंद जूं अचे सुतत गम करे. चौरंग पाण चढ़े जो सुकावण सावा के, सुकावण सावा के लाल पिया वसाए. सुके उते जो पोख बचाए पांजड़ी, तूं ही लाल रतो रहे रंग में. करोड़े के केतरा मां भी नालायक निहाल, लालन जा जे करे ख्याल से भी रचाए रंग में. ठारो रात ठान में, ठारो रात ठान में प्यासाऊं अचन. भट ब्राह्मण मंगता लाल साधु सेवा कन. आरतियूं अमर लाल जूं, आरतियूं अमर लाल जूं, अॼु देव देवताऊं गॾु थियनि. हाणे पुरुष पुॼाइनि त ॻाल्हि जहिड़ी जहिड़ी मन में. उतर ॾूंझो आयो, उतर ॾूंझो आयो, मुंहिंजो सूदो शाहनशाह. वण टिण सभु सावा के लाल सावत कई का. माउ चवे थी पुट खे, पुट मखण वठी खा.
तुलस्यानी आणि केसवानी कुटुंबानं आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केलं. प्रमुख पाहुणे म्हणून जवाहरलाल बथानी आणि मेंघो केवलानी बाबू तुलस्यानी आणि केसवानी परिवारातील डॉक्टर करुणा केसवानी तुलस्यानी, विनोद तुलस्यानी, पूजा तुलस्यानी, पवन तुलस्यानी, हितेश तुलस्यानी, डॉक्टर भगवान केसवानी, रोमा केसवानी, प्रियांका केसवानी, चतुर तुलस्यानी, कांचन तुलस्यानी, वसु तुलस्यानी, गणू तुलस्यानी, प्रिया तुलस्यानी, जवाहर केसवानी, वनिता केसवानी, गिरीश तुलस्यानी, प्रीतम तुलस्यानी, जतीन तुलस्यानी, लाची साहित्य, अनिल छबलानी, संजू रोहिडा, सनी साहित्य, दीपक होतचंदानी, प्रीती केसवानी, पलाश केसवानी हे यावेळेस उपस्थित होते. शुभेच्छा देण्यासाठी आलेले पाहुणे राज सैगल, निशा सैगल, हिमांशु तिवारी, असीम तपोधन, मनोहर जयसिंघानी, दिलीप झमनानी, गिरीश झमनानी, तानाजी भोर, प्रेम करडा, किशोर करडा, प्रकाश आन, दीपक रमेश, रवींद्र गांगुर्डे, सुभाष घोडे हे पाहुणे यावेळेस उपस्थित होते.
कॉन्ग्रेचुलेशंस, ये मेरी बड़ी बहन है और आज इनका क्लिनिक ओपन हुआ है, प्रीशास डेंटल केअर, दातांचा दवाखाना. आप सब ज़रूर ज़रूर आइए. I am very proud of her और ये बहुत अच्छा ट्रीटमेंट करते हैं, तो मैं आप सबसे निवेदन करती हूँ कि आप सब लोग ज़रूर ज़रूर आइए. प्रीशास डेंटल केअर आज जिसका ग्रैंड ओपनिंग हुआ है, हरिओम नगर, गणेश चौक, ज़रूर आइए.
प्रिशाज डेंटल केअर हे आजपासून गणेश चौक, सिडको, नाशिकमध्ये चालू करण्यात येत आहे. हे हरिओम कलेक्शनच्या शेजारी आहे आणि मॅमचं काम खूप चांगलं आहे. त्यांचा पास्ट एक्सपिरियन्स बी आहे, तीन ते चार वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. त्यांचा हा हात खूप सॉफ्ट आहे. तर तो, आ, आपण अ, इकडे नक्की या आणि आपला ट्रीटमेंट करावा.
नमस्कार, मी डॉक्टर करुणा केसवानी. अ, माझे क्लिनिक आजपासून त्याचा शुभारंभ होत आहे, प्रिशास डेंटल क्लिनिक आणि दातांचा दवाखाना, सिडको गणेश चौकमध्ये आपण आजपासून हे सुरुवात करतोय. इकडे ना सर्व प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला भेटेल, म्हणजे रूट कॅनाल आणि दात वेडेवाकडे असतील तर सरळ करणे आणि सिमेंट भरून घेतणे, सर्व ट्रीटमेंट इकडे होईल. भविष्यामध्ये आपण फ्री डेंटल चेकअप पण ठेवू, इकडे सेमिनार्स करू, फ्री डेंटल चेकअप ठेवू. सर्वांसाठी इकडे ट्रीटमेंट होणार आहे. लेकरांसाठी, अ, मोठ्या मुलांसाठी, सर्वांसाठी इकडे ट्रीटमेंट आम्ही करू. आणि अ, मी अशी अपेक्षा करते की अ, जास्तीत जास्त पेशंट्स माझ्याकडे आले पाहिजे आणि मी खूप चांगली सेवा त्यांना देणार. आणि अ, मी खूप आभार मानते की माझी फॅमिली, त्यांनी माझं हे स्वप्न साकार केलं आहे. अ, त्यां- त्यांना मी खूप धन्यवाद देते. अ, वेळ असणार आहे सकाळी अकरा ते अडीचपर्यंत आणि संध्याकाळी साडेपाच ते साडेआठपर्यंत वेळ असणार आहे. माझा मोबाईल नंबर आहे nine two eight four zero double five seven zero two.
Keswani for a long time, and it has been a pleasure to see you grow through your college and then finally get your own clinic. So that's beautiful. That's wonderful. So my name is Raj, and I'm from America. Okay. So ho gaya. Thank you. Congratulations.
आपको हमारे और हमारे परिवार की तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं. आपने जो न्यू ओपनिंग की है, आपको बहुत बहुत.
होतोय या Nashik शहरामध्ये गणेश चौक, अ, सिडको नंबर दोन या ठिकाणी आमचे मित्र विनोद सेठ यांचा मुलगा आणि त्यांची सून यांनी मिळून आज डेंटल्स दातासाठी चांगलं एक अ, म्हणजे दवाखाना ओपनिंग केलेले आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे सुरुवात केलेली आहे. खूप आनंद झालेला आहे ते बघून आणि त्यांना पुढील भविष्य भ- भविष्यात भरभराटीने चांगला य- यश येवो अशी मी देवाकडे प्रार्थना करतो आणि त्या दोघांना शुभेच्छा देतो आणि असेच आनंदी आणि हेल्दी राहा आणि ते पण आपण अ, प्रोत्साहन देऊन अ, स्वतःची हेल्थची पण आणि दुसऱ्याच्या हेल्थची पण काळजी घ्या आणि प्रत्येकाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करा आणि गुड म्हणजे आपल्याला या अ, कामासाठी मनापासून सुभाष गोडे आणि त्यांची मिसेस.
हॅलो, मी डॉक्टर नीलम परदेशी. आज मी अ, यांच्या नवीन दवाखान्याच्या त्या आपल्या दातांचं आहे ते क्लिनिकसाठी आलेले आहे आणि इतकं खूप छान अरेंजमेंट इथे मी बघितलेली आहे आणि भविष्यामध्ये यांचं खूप छान प्रगती हो ही माझी भरभरून मनापासून शुभेच्छा आहे.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, नवीन Nashik, सिडको.